awazbaglancha.
Satana कृषी उत्पन्न बाजार समिती नवनिर्वाचित सभापती व उपसभापती यांचा माजी मंत्र्यांकडून सत्कार करण्यात आला. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती निवडणुकीला मुहूर्त लागून नाट्यमय घडामोडीनंतर सभापतीपदी सिंधुबाई सोनवणे यांची तर उपसभापतीपदी हरिअण्णा जाधव यांची निवड करण्यात आली. मुंजवाड गावात भव्यदिव्य मिरवणूक काढून सुवासिनींनी विजयी झालेले मुंजवाड गावचे नवनिर्वाचित उपसभापती पदी हरी अण्णा जाधव यांचं औक्षण करून शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. गुलाल उधळून फटाके फोडून जल्लोष साजरा केला. तसेच माजी उपमुख्यमंत्री समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगन भुजबळ यांनी नाशिक इथं बोलावून सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती नवनिर्वाचित सभापती उपसभापती यांचा सत्कार केला. भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी देखील सभापती व उपसभापती यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचं नाव शेतकऱ्यांच्या न्याय हितासाठी व शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवून सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे नाव नाशिक जिल्ह्यात लौकिक करावे असं आवाहन त्यांच्यामार्फत करण्यात आले. सर्व कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळांचे हार्दिक अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
शेतकरीसाठी शेतकऱ्यांसाठी किंवा इतर सर्व मतदारांसाठी जे ज्या काही समस्या असतील त्या सोडाय सोडायच्या आणि अ, तात्यांमागे अ, नेहमी उभं राहायचं, आ- खंबीरपणे उभं राहायचं, अशा पद्धतीने मला सूचना केली होती. आणि ते हा हा शेतकऱ्यांच्या वि विकासासाठी विकासासाठी जी सूचना केली त्याच्यात अ, सर्वांनी आम्ही एकत्र राहून तात्यांना सपोर्ट करतोय आणि शेवटपर्यंत करणार.